नवरात्रात पंढरपूर तालुका पोलिसांचा अवैध दारू धंद्यांवर निशाणा, सापडला 25,000 रुपयांचा दारूसाठा. पंढरपूर तालुका पोलिसांची कारवाई. नवरात्र सणात सामाजिक वातावरण पवित्र राहावं, या काळात शांतता नांदावी यासाठी पोलीस प्रशासन नेहमीच कार्यरत असतं. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कासेगाव, देगाव, खर्डी, रांजणी, पुळूज रोड या ठिकाणी तालुका पोलिसांनी अवैध दारूधंद्यांवर कारवाई केली. सुमारे 25,500 रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त करून संबंधितांवर गुन्हे दाखल केले. यामुळे पंढरपूर तालुक्यातील अवैध दारू विक्रेत्यांमध्ये मोठी खळबळ उडाली. याबाबत सविस्तर वृत्त असं की पंढरपूर तालुका पोलिसांनी नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या ठाण्याच्या हद्दीतील कासेगाव, देगाव, खर्डी, रांजणी, पुळूज रोड या ठिकाणी अवैध दारूधंद्यांविरोधात कारवाई करून धुमाकूळ उडवून दिला. यातील 7 आरोपींविरोधात मुंबई दारूबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईमुळे अवैध दारूधंदे चालकांचे धाबे दणाणले. आता कोणाचा नंबर अशी चर्चा अवैध दारू विक्रेत्यांमध्ये सुरू झाली. पंढरपूर तालुक्यातील या ठिकाणी करण्यात आलेली कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, Relekar madam, PSI Bharat Bhosale, Vikram Wadne, police अंमलदार Sanjay Gutal, police head constable Swapnil Wadekar, Parshuram Shinde, Mangesh Rokade, Dattatray Tondle, Tatya Gaikwad, police home guard Sunil Kawade यांच्या पथकाने केले.